नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पुरी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली अवकाली तेराशे पंचावन्न क्विंटल किमान दर आहे अकरा हजार पाचशे कमाल दर आहे चौदा हजार शंभर सर्वसाधारण दर आहे बारा हजार आठशे रुपये यापुढील कृषी उत्पन्नबाधार समिती आहे नांदेड अवकाली सहाशे क्विंटल किमान दर आहे अकरा हजार पाचशे पंच्याण्णव कमाल दर आहे चौदा हजार तीनशे पंचावन्न सर्वसाधारण दर आहे तेरा हजार चारशे चार पंधरा रुपये यापुढील कृषी उत्तर बाधार समिती आहे सेनगाव जिल्हा हिंगोली अवकाली पंचवीस क्विंटल किमान दर आहे अकरा हजार पाचशे कमाल दर आहे तेरा हजार सर्वसाधारण दर आहे बारा हजार पाचशे रुपये यापुढील कृषी उत्तर बाधार समिती आहे मुंबई अवकाली तीनशे अठ्ठ्याण्णव क्विंटल किमान दर आहे अठरा हजार कमाल दर आहे तेवीस हजार सर्वसाधारण दर आहे वीस हजार पाचशे रुपये